एक महत्त्वाची अपडेट समोर येते. कल्याणी नगर परिसरामध्ये काल रात्री नाकाबंदी दरम्यान वाहन तपासणी करताना पोलीस अधिकाऱ्यांना चक्क एका युवकाकडून पाय दाबून घेतलेत. कल्याणी नगर परिसरात काल रात्री नाकाबंदी करण्यात आली होती आणि याच वेळी शिक्षा म्हणून या ठिकाणी या युवकांकडून पाय दाबून घेण्यात आलेले आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. सणसवाडी परिसरातल्या काही युवक हे कारमधून पुण्यामध्ये घराकडे जात होते, तर रात्री साडेबारा वाजता कल्याणी नगर परिसरामध्ये पोलिसांची नाकाबंदी होती. याच दरम्यान हा प्रकार समोर आलाय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय नेमकं घडलंय, काय सांगाल?
पुण्यात सध्या सगळीकडेच नाकाबंदी सुरू आहे आणि रात्रीच्या वेळी पोलीस जे आहेत ते गस्त घालतायत. याच दरम्यानचा हा एक व्हिडिओ जो आहे तो आता सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. कल्याणीनगर परिसरातला रात्री साडेबाराच्या दरम्यान हा व्हिडिओ घेतलेला आहे आणि काही युवक आपल्या गाडीने एका ठिकाणी जात होते आणि एका पोलीस कर्मचाऱ्याने त्यांना अडवलं, त्यांची चौकशी केली, त्यांच्याकडनं दंड देखील वसूल करण्यात आला. मात्र या व्हिडिओमध्ये आपण जर पाहिलं तर एक चक्क एक तरुण जो आहे तो या कर्मचारी अधिकाऱ्याचे पाय दाबताना दिसतोय. आता नेमकं या सगळ्या घटनेचा, या व्हिडिओचा काय पार्श्वभूमी आहे, याची दखल पोलीस आयुक्त अमितेश कुमार घेणार आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की गेल्या काही दिवसांपासून सातत्याने पुणे पोलिसांवर अनेक वेळा असे आरोप झालेले आहेत. त्यामुळे या कर्मचाऱ्याचं निलंबन होतं का किंवा याच्यावर कारवाई होते का, या संपूर्ण व्हिडिओचा तपास होतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी अगदी नक्कीच. धन्यवाद अक्षय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय पुण्यामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे, त्यामुळे आता या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई होते का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.